भीती वाटते, ते पोरग कट मारते. जवानी यंग आहे ना तो, त्याच्या अंगामध्ये
आणि तुम्ही म्हातारे कशाला बसले बाजूला?
हे म्हातारे, मला तुमच्या गोदीमध्ये घ्या, मी तुमच्या गोदीमध्ये बसते. आपण मग झाले म्हातारे म्हातारे. हे जवानला पुढे पाठवून द्याल बिना लग्नाचे.
बरोबर चालवत होते, डिस्टर्ब करत होते.
सर.
इकडे सरको.
हो सर.
हा.
जवान आपल्याला पुढे घेऊन जाते.
नाही तर बरोबर चालवत होता.
नाही चालवते ते.
राईटला घे, लेफ्टला घे.
डायरेक्ट पुढे गाडी तोंडावर येते.
जातो ते मध्ये सगळे आम्ही.
गाडी तोंडा आली तर इकडे घेत नाही ते. काय उसाच्या टायली खाली घालते.
तुम्ही कुठे बघत होते त्यांनी घेऊन गेले तेव्हा उसाचे?
बेकार असते. काल आपाचे बघितले ना, रकक माणूस असे येड्यावानी पळते, देऊ का थोत्रे, काहीच कळत नाही त्यांना. शंभू दमाने.
शंभो, स्लोली स्लोली.
स्लोली स्लोली. हरणा मारने का, प्रत्येक टू व्हीलर को हरणा मारने का आधी चहा हरणा.
हरणा.
दूधवाले, दूध दूधवाले. तो मेल्यावर सकाळी चहा कशा पिणार आपण?
गाणं बंद करा.
इकडे घेताना शंभू आधी माग बघत जा. प्रत्येक वेळ इकडे घेताना माग, इकडे घेताना माग. ओके.
सर.
ओव्हरटेक करताना अंदाज. येस.
ऊसाच्या ट्रक वरती सीधा लँडिंग कुठे? शुगर फॅक्टरी मध्ये. हा शंभू.
लेकरं आमचे चालवते गाडी.
गाणं बंद करा ना, गाणं बंद करा ना YouTube.
डुकरा नीट चालव ना डुकरा.
लेकरू आमच्या गाडी चालवते आणि तुम्ही दृष्टी लावता.
लेकरू नाही ते, आता डुकरू झालं ते.
दिष्टी लावता म्हणतात ते गाडी चालवता.
भारी चालवते गाडी ते एकटा असल्यावर.
सर, मनात कपट नाहीये काही.
अहो, घरी सोफा पण नाही, कपाट कुठं आली तर आम्ही कपाट नाही, सोफा नाही. अरे, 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 लेडीज.
एवढं
अरे शंभू,
बेटा.
तू पार आउट साईडच्या पलीकडे, पांढऱ्याच्या पण पलीकडे जाते, म्हणजे पोरगे का डुकरे तू?
चहा गरम गरम दिले. चहा गरम गरम दिले कप मध्ये, डिश कुठे?
डिश आमच्या पत्र्यावर आहे, टीव्ही घरात आहे. डिश पत्र्या, टीव्ही घरात.
चहा किती गरम दिले कप.
रिमोट किचन मध्ये.
कपाचे कप दिले, डिश कुठे डिश?
फ्रीजच्या आतमध्ये.
फ्रीज मध्ये कपडे वाळा घालतो आम्ही. पोऱ्या सामाने गेला का तू गाड्या शंभूला का गाडी धडकावलेला आहे शंभू. अरे शंभू, शंभू, पुढची गाडी बघ यार, त्याच्या पुढची गाडी बघ.
शंभू, आम्ही मॉर्निंगला जाणार आहे, एवढा गडबड नाहीये काय घरी पोहोचायचं.
जाऊ दे यार सुखासुखी, पुन्हा ते नाही ते ना तुझी गाडी बघून एवढी बार जाऊ दे. गाणं लॉन्चिंग होऊ दे.
हा मेन.
मेन गाणं.
गाणं अजून एक सीन बाकी आहे शूट करायचं. हात पाय तुटले तर शूट नाही व्हायचं.
नाही, मग शेवटी असं दाखवायचं हातपाय तुटलेले की बा
लय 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 दिवस झाला.
हिरोईनला वाचवलं म्हणून.
हा. सर,
हा, तू हात पाय तोडायचंच माग होते.
लातूरचे माणसं ताणून ताणून मारते.
लाता मारू मारू लाता घालतात. हा, त्यामुळे लातूर नाव पडलंय.
लातूरच्या पब्लिक ताणून ताणून मारते.
ताणून नाही, लाता घालून मारते म्हणून लातूर लातूर.
मग ते लोक त्यांच्या लँग्वेज मध्ये सर तुम्हाला बोलतील, का बरं हो असं करला होतो मी.
शंभू, कुठला पिक्चर बघितलाय सकाळी? खरं सांगायचं, तो फोर बीर नाही ना बघितला? क्रिश ब्रिश तसला, स्पायडरमॅन, सुपरमॅन तसला?
हो ना.
हळू घे रे, हळू घे.
गाडी तू शंभराने चालवतोय शंभू, तुझ्या टिअरिंग वर नियंत्रण नाही अजून.
हळू घे. हळू घे बाबा.
अरे रातचा रातचा विषय शंभू.
लाईट डोळ्यात येईल शंभू.
शंभू.
डोळ्यात नाही पार माझ्या
पण पांडू तुमच्या किती आहे
कपाळात गेले पार.
ते काय म्हणतात ते पांडू.
अंगात? बसा ना पांडू तुम्ही.
नाही, बसते मी इकडे बारामती आल्या बसतो. थांबा. तुम्ही नका घाबरू, मी आहे, मै हो.
नाही ना गेलेत काढले ते.
जाऊ दे.
मगाशी किती जोरात तिथे घेऊन गेले गाडी. मग
झाले गेले आता आपले काय दिवस राहिले राहिले ते ह्यांचेच उरले गे.
ते लेकरू आहे.
ते स्टेअरिंग शंभू इथे करायला, सॉरी, मी पुढे.
आणि इकडे
त्यांच्या मांडी बिर्याच्या मांडी.
काच लाव.
शंभू, काच लाव ना, काचले थंडी वाजतीये.
हा, हा. जल्ला मेला, काच लाव ना झाला, काच लाव लाव काच.
झालं शंभर साईडला घे बेटा, ते लागलं.
हा बगाड्यात बाहेर.
नको तुम्ही बेटा, बस साईडला घ्या.
नको.
आपण नंतर उद्या जाऊ.
कुठे?
उद्या पुण्याला जाऊ.
बेटा सरळ जाऊन एसटीला खेटा.
Long drive.
बेटा नियम का नियम लावलाय. हा, लाईट लावलाय का भाऊ पुढचं? का दिसत नाही मला लाईट? हा, नुसता टिप्पर नको दाखवू, लाईट लावतो, लावलेली जातो या. ब्रेक दाब शंभू, फार ना मार.
अजून 12 मीटर, सॉरी, 12 किलोमीटर आहे.
12 किलोमीटर आमचे 12 वाजून नको बेट्या. हा, निकऱ्यावर डुकरा होईल सांगतोय.
तुम्ही म्हातारा झाला आता पांडू. हे कडवा
हा?
पांडू म्हातारा झाला आता.
हा, नाही संपलं होय आता, काय नाही माझं राहिलं आता.
अयो.
मग पोरगी लग्नाला येते.
पोरगी माझी लग्नाला आले.
हा बाबा, ते स्वीटीच्या लग्नाला ती बिचारी एवढी एवढीशी पिल्लू आमचं खेळतय आणि सर माझी मुलगी आता लग्नाला, मी बोलली की एवढूस आहे ते पिल्लू आमचं.
रडत होते.
सोनार दादा गुंडाळाला वाटतं. सोनार दादा काय, आम्ही नेहमी सोनार दादाच्या दुकानावर येतो ना,
हा.
हा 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 हा.
ते इथे सोनार दादा. ए बाबा थांबाय, ड्रायव्हर नवीन आमचा, नको आडवी घालू. हा. नया है वो. अरे का नया है वो? बार बार नया है वो. मैं क्या बोल रहा है, तू क्या बोल रहा है? मैं उसके मराठी के भाषा में बोल रहा है तो ये नया है वो. जाने दो ना साहब, नया फिर नया है वह. अरे तो आदमी है क्या पनौती है बे?
ऐसा.
छान.
मिमिक्री करा, मिमिक्री.
ओए.
अक्षय कुमारचे करत होते ना सर काम?
अबे क्या बात करे, बच्चे की जान लगे है.
नको, अक्षय कुमार.
देखो बाबू भैया, लड़की का अबे लड़की का चक्कर बाबू भैया, लड़की का चक्कर.
नाना पाटेकर.
सुनील शेट्टी, अक्षय कुमार हा.
अक्षय कुमार.
अक्षय कुमार बस मग आता कोण?
आता अक्षय कुमारच होता.
मग सुनील शेट्टीवरती पण घसरा जरा.
ए, ए बाबू भैया, ए बाबू भैया,
इकडं बघून करा.
जरा मागे बघा.
ए बाबू भैया, भाई तो मैं बोल जाओ नहीं सकता और जो मुझे बोल जाओ मैं होने नहीं दूंगा. तुम गाड़ी सीधी चलाओ, ये धरती मेरी माँ है, आसमान मेरा बाप है और तुम मेरा बच्चा है, समझा मेरे बच्चा? बांग्लादेश बंगाली बाबू, बंगाली बाबू मेरा बंगाली बाबू. देवा रे देवा राजू, आयसा काय करायला बाबा, मजा मारतो काय?
आता ते वर्ड्स कट करा.
साईडला घ्यायला लावीन, नीट चालव, पुढे तीन गाड्या शंभू. हा? मला तर भ्याच वाटतं तुला कधी एकट्याला गाडी द्यायची आहे
स्वतःला भीती वाटते ना, आम्हाला किती भीती वाटते.
धडकूनच आणली गाडी, धडकूनच.
बघ ना, भीती वाटते मला स्वतःला.
आणि टू व्हीलर धडकवली ह्याने, टू व्हीलर आरसा पडला ह्याने, एकदा पडलाय गाडीवरनं.
नाही, धडकली नाही. धडकली नाही ती. धडकली नाही, पडलं पण नाही.
दमाने गिटर कच्या मागच्या चाकातली हवा बघशील.
Slow slow slow.
दमाने होले होले हो जाएगा.
ड्रायव्हिंग.
ड्रायव्हिंग बिटिया. आओ, मेरा नाम चुटिया चुटिया. अरे चुटिया चुटिया. दमाने घेत काय पण रे.
My God, oh my God, my God.
Oh my God, oh my mummy, oh my dad, oh my मावशी, आत्या, मावस बहीण, मामा, मामी, चाचा, चाची, काका, काक्या, ऑल फॅमिली, खानदान, wifi.
Wifi, wifi, wifi.
हा,
Oh my YouTube, oh my
oh my
YouTube family.
Instagram.
Oh my Facebook.
नाही, ओ my पोट आता गुडगुड करायला लागले. मला उशीर येते. शंभू पाठवा घरी का?
जायचे का अर्जंट?
नाही रे, मी चड्या दोन चार येतात, तू टेन्शन घेऊ नको.
कुठं आहे?
दमन जाऊ दे, महाग आहे तर. खरंच माझं पण पोट लय भुकेमुळे झालं रे. तर हाय का संत्रा केळे बिळे काय आहे का?
घरी आहे, घरी.
फक्त शांत बसा.
चलो
मम्मीचा पण बॅग नाही आणलाय.
गपरे नको.
चलो, बाय बाय म्हणा.
Bye.
Bye bye.
See you soon.
Bye bye म्हणा.
अरे कशाला सुनन बिन बाबा, माझं नातू जावाय झालं ते. शंभू, ए शंभू बाबा, शंभू राज, तुझं ह्याच्यावर टेरिंग वर कंट्रोल नाही, चेष्टा राहिली.
बाय बाय बोल.